जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी Mumbai chi sanjana. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललोय हनुमान टेकडी बघायला, सायन कोळीवाडा. आणि तोरलबाई माझ्यासोबत आहे.
आवताची रोड आहे ना.
आम्ही बस माटुंगावरून पकडलं आणि उतारलो कोलीवाड्याला.
हा, कोळीवाडा ना, होय भारी आहे. शोधत शोधत आलो आम्ही हनुमान टेकडी. आता आपण जाऊन पुढे दर्शन करणार आहोत.
इथं हनुमानजीचा मंदिर आहे टेकडीवर, तर आम्ही तिथं दर्शन करायला चाललोय. खाली शीतला देवीचा मंदिर आहे, तिथं दर्शन करायला चाललोय. आम्ही इंस्टावर रील बघितलेली होती, रील बघून आम्ही इथं कोलीवाड्यामध्ये आलोय दर्शनाला.
काय फरक पडतं सांग. हे कॅन्सरचा आहे, फ्री सगळ्यांना. कॅन्सरचा हॉस्पिटल आहे. होय, ये देख ये देख, गौशाला दिसला. भैया सगळं आराम करतात. मस्त गाई आहेत बारक्या बारक्या. पाचशे रुपये लिटर दूध आहे. बैल आहेत का गाई आहेत रे?
होय, मस्त आहे काय.
काय आहे गायींचं नाव आहे का तोरल?
बाई.
हा, गोमाता गोमाता. बघा लहान लहान गाई आहेत. पाचशे पन्नास रुपये लिटर दूध आहे ह्या गाईचा. मी तर पहिल्यांदाच रील बघूनच आले. छान आहे दोघं, किती गाई बी मस्त आहेत. काय मारा बिराय नाही येत का. छान आहेत. तोरल तर जाम खुश झाली ना. आवडला तुला?
हो, खूप आवडलं.
तुला जाम आवडला बघून ग. <laughs> छोट्या छोट्या गाई आहेत भारीच.
हा बघ काय बोलताय घ्यायला.
दे घाल.
कैसा देने का?
ऐसे देने का.
हाँ, हाथ से.
बरं होता नहीं
थोड़ा थोड़ा नहीं काटेगा.
नहीं काटेगा, उसमें डाल.
काटा क्या नहीं काटा.
एक गाय और ये कैंसर का हॉस्पिटल है, टाटा हॉस्पिटल का इधर पेशेंट आता है, फिर इधर फ्री में है सब, एक दिन का खाना भी फ्री देते हो? अच्छा, और जो पेशेंट के साथ में रहते हो वो लोग को भी देते हो? अच्छा अच्छा.
हाँ, मोदी के पास है वही गाय है ना ये पुगनूर.
हाँ
अच्छा गाय है और बैल भी है. चला आता पुढे बघू.
तीन बैल है,
तीन बैल है. हाँ, वो दिखता है बैल है.
माँ केशव है, उधर माधो है।
हम्म.
बाकी सब गाय है.
इनके में औषधियाँ ज़्यादा है, जैसे गौमूत्र है वो पी सकता है कोई, जैसे
बीमार है
अच्छा खासा भी पी सकता है, अच्छा आदमी भी पी सकता है.
और अच्छा आदमी भी पी सकता है ना. हाँ
पिऊ नको आता तू.
पीते हैं लोग, पीते हैं।
बीमार पड़ता है वो पीता है बहुत सारा. ये ऐसा सीन है इधर भाई, बहुत अच्छा है.
अरे जब बीमार पड़ेगा तब तो पिएगा कोई, इसमें बीमारी थोड़ी हो जाएगी पीने से, लेकिन पर औषधियाँ ज़्यादा है इनके में, इनके में फैट ज़्यादा है।
मतलब आप ही सब सेवा करते हैं क्या इनका?
दो लोग हैं, दो लोग हैं, दो
हाँ, आप ही सब करते हो सेवा तो.
दो जन है सेवे के लिए. और दूसरा गाय किधर है?
नहीं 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 है,
एवढीच आहेत गाय.
एवढीच आहे.
हाँ
दस है वो।
और हनुमान टेकड़ी किधर है? हनुमान जी किधर है?
नीचे.
मंदिर टूट गया है, अभी काम चल रहा है, उसके बाद फिर मतलब
अच्छा,
ये अभी नया खुला है क्या इधर?
बन जाएगा.
नहीं नहीं ये करीब पंद्रह बीस साल हो गए।
ये पहले से ही है.
पहले थोड़ा था, अभी यह सब बना है नया।
हाँ, अच्छा, अभी बड़ा हो गया. अभी सब लोग आता है, मदद देता है, इसलिए बना दिया है सब.
हाँ,
ये सेवा दिखता है
ये टेस्ट है यहाँ, टेस्ट मतलब
हम्म
ट्रस्टी लोग का है.
अच्छा है.
व्हिडिओच्या सुरुवातमध्ये तुम्ही बघितलात ना, हॉस्पिटल वगैरे आहे. तर परेलमध्ये टाटा हॉस्पिटल आहे, तिकडे पेशंट जास्त झाल्यावर इकडं सुविधा केलं नाही. तर कुणाला मदत करायची असेल तर मुंबईमधील सायन मुंबईमधील सायन कोलीवाड्यामध्ये हनुमान टेकडी आहे, तिथं सगळी कॅन्सरची पेशंट वगैरे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला कुणाला मदत करायची असेल तर तुम्ही तिथे करू शकता. जो परेलमधील हॉस्पिटल आहे टाटा हॉस्पिटल, तिथली पेशंट तिकडे ट्रान्सफर केले जातात, कारण इकडे जागा नाही आहे, फुल आहे हॉस्पिटल.
तो खाली रहने के लिए सुविधा है ये. अच्छा, मतलब जो बाहर गाँव रहते हैं.
एक एक आदमी जो साथ में पेशेंट है वो, और एक आदमी और जाएगा साथ में अटेंडर, तो बीस रुपया भाड़ा लगता है, आने का कुछ नहीं।
हाँ अच्छा. हाँ हाँ अच्छा,
एम हाँ, एम्बुलेंस है।
खाने का फ्री में.
खाने का दहा रुपये द्यायचे, दस रुपये देने पड़े.
हाँ, ये मतलब स्कैम टाटा हॉस्पिटल से आते हैं, तभी इधर इतना सारा है.
हाँ,
उधर हॉस्पिटल में जगह नहीं होता
बहुत ज़्यादा मरीज हो गए हैं,
ये यही खाना खाती कि घास फूस भी खाती?
घास भी खाती है। अभी ये थोड़ा बचा है, खा के ख़त्म कर लेंगे, तभी डालेंगे।
हम्म
टाइम हो रहा है चार पाँच बजे से,
तो. अच्छा,
हाँ हाँ
इसलिए इधर करना पड़ा आज।
अच्छा अच्छा.
हाँ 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 हाँ,
हाँ हाँ, क्योंकि उसमें ये यूट्यूब में इसमें दिखाया था गाय, ये जाली में दिखाया था.
इसी में बनाया था लड़का ने।
इधर दिख. हाँ, लड़का ने बनाया था ना, वही यहाँ पे थी, अभी वहाँ पे गई है.
हाँ लड़का, हाँ.
आ जाओ अंदर, हाँ जी हाँ, मिलिए।
हे कान्हाजी है या देवाच्या बाबा.
ये तुलसी नहीं नहीं सब्जी नहीं लगा है।
सब्जी बिब्जी लगाया है, तुलसी लगाया है, तुलसी लगाया.
ये जैसे नीचे से खाने के इनको आता था तो भाजी वाले सब इकट्ठे भर के दे देते थे, तो वो भी पत्ता उत्ता जैसे हुआ।
हाँ हाँ, तो फेंक दिए. तुलसी तो बहुत सारा है देखो.
तुलसी तो इसमें लाखों दो लाख है।
हाँ, बहुत तुलसी है. और ये झाड़ राजगिरा है है बहुत मोटा मोटा है.
ह्यो झाड बघ केवढा मोठा आलाय तो बघ तुलसीचा.
ये जो जो होता है फीवर उबर में लोग ले जाते हैं, पीते हैं।
हाँ अच्छा.
हाँ,
फीवर होता है तो.
जिसको पथरी है तो इसमें
हा,
हम्म हम्म
वो भी
ह्या बघ किती झाड आहेत बघ तुलसीची.
वो खा सकते. हाँ.
ये वो वाला
मी जेव्हा यूट्यूब खोलायचा विचार केला तेव्हा मी त्या त्याच विचारातून त्याच विचारातून नक्की केला की जे काय आपल्याला ह्या मोबदला भेटेल यूट्यूबच्या माध्यमातून, तो माझ्यापेक्षा जी लोकं कर्जामध्ये आहेत त्यांना मी मदत म्हणून करणार आहे. जर तुम्हाला कोणाला मदत करायची असेल तर खरोखर कॅन्सरच्या पेशंटला मदत करा. खूप बघून असं वाईट वाटलं, पण आपली पण एवढी परिस्थिती नाही का आपण पण मदत करू शकू. म्हणजे झालं तर हो करणारच असं नाही, पण आता त्यांना जी गरज आहे तर आपण नाही करू शकत. जे दिवस मी बघितलं, जी परिस्थितीमधून मी जे निघाले बाहेर, खरोखर ते दिवस आठवलं ना की अंगावर शेरा येतो आणि खूप परिस्थितीला आम्ही सामने गेले.
हे हा बघ,
गाय आके गिरती है ऐसे,
अगं वा. हाँ, गाय का शरीर घिसने के लिए ठीक है.
साफ होने के लिए.
साफ नहीं, जैसे कुछ भी हो रहा है तो इधर उधर फेंकते हैं।
हाँ.
और ये गाय का खाने का है ना सब.
हाँ, ये गाय के खाने देखिए लगाया हूँ, अभी डालेंगे।
हाँ हाँ, इधर कान्हा जी है.
हम्म, काय?
भारी है ना मस्त.
हम्म.
इनको हरा चारा काट के रखा हूँ, अभी डालेंगे। हरा चारा खा लेगी तब फिर वो सूखा चारा डालेंगे।
फिर उसको खुलता है, छोड़ देते हो, इधर से उधर जाती हो.
अच्छा अच्छा.
ही आहे हनुमान टेकडी आणि इकडं झाडं लावलं ना, भोपली, पडवल, काकडी, मेथी, सगळी झाडात कुणाला पाहिजे त्यांनी काकडी भोपला फ्री घेऊन जायचा.
ये अच्छा है. ये मतलब वो इधर आके खड़ी रहती है गाय.
तुलसी आहे, पटरी, पोटामध्ये पथरी झाली तर पथरीसाठी पण पाला हाय झाडाचा, बघू शकता. इथं अशी
आयडिया अच्छा है.
पथरीसाठी वापरला जातो ह्या झाडाचा पान. इतर तर तुळशीची बागा बनवलं ना, बघू शकता, पूर्ण तुळशीचा बागा. तुला पाडायचा आहे म्हणून इथे ठेवलं ना. माझ्या
तोच आहे हनुमान टेकडी.
हेच तुटलाय वाटतं.
अहो, असं नाही बोलला.
मग
एक गाय तीन लाखाची आहे.
हा
तो ती जो ज्याने दिलाय ना तो सगळा त्या लोकांना देतो खर्च म्हणजे.
हा ह्या लोकांचा पगार पाणी आणि गायची सेवा का?
हा, खर्च पगार पाणी नाही, गायच्या सेवाला घास पीस ते ते लोक हा फाउंडेशन का नाही येतो सगळा.
हा
जिने काय
हा कुठला मंदिर आहे तो खाली येतो जायचा?
शीतला देवी. चल.
चल पाया पडून येऊ शीतला देवी.
परिवारात.
आश्रम मध्ये राहणार आहोत, परिवाराचा कंटाळा आलाय. बघ पुढं महिला आश्रम आहे. नाही तर महिला आश्रम नाही, उद्यान आहे रमाबाई. एन्जॉय करायला
बाजू कुत्रा घाबरतो तुला.
फिरताय दिसला तो बघ झुल्यावर आला वरनं खाली गेला वालाला.
कुठे आहे?
तर दुसरा पण आता येईल बघ. घसरगुंडी करते बघा, माणसं नाही पण बघा प्राणी कशी घसरगुंडी आहे ना. आला ना. ती आणा पाहिजे तर सेल्फी स्टँड आणला नाही ना, तो असा उभा केला की आपण इकडे चालता बिलता दिसतो.
हम्म.
अरे बढ़िया बढ़िया सॉरी.
गार्डन मध्ये जरा आम्ही पाच मिनिटं बसलोय, आता खायला जाऊ. आमचं दर्शन झाला हनुमान टेकडीवर. वाटला तुला येऊन
मस्त मजा आली.
बरा वाटला नाही? भारी जरा मनाला शांती.
हो. हो.
तर भांड्यांमध्ये गेलो या मला
<laughs>
मग कॅन्सर झालेला समर्थाने वाचवलं.
तुला नाही वाचवलं, समर्थाने वाचवलं.
मग नाही तर आजीची मेहनत आहे.
आजीची मेहनत आहे तुला. हा मग आजी सारखी सेवा नाही तुझी त्याने केला नाही.
आजी टायमावर डॉक्टर, हा आजी सारखी सारखी डॉक्टरकडे, म्हणजे आजी कशी माझ्या सोबत यायची डॉक्टर जेव्हा बोलवायचं.
डॉक्टरच्या सोबत पती बिचा
हा सगळे जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा होता मी दोन महिने होता बरोबर. आजीला खाया कोण आणूनच नाही देत.
नाही देत. आम्ही गेलो तेव्हा दिला होता.
हाय
नंतर वाईट लय वाटला होता त्या टायमाला.
हम्म.
कोणीतरी खाया पिया तरी आणाय पाहिजे होता ना.
कोण आणल? कोणच नाही यायचा, कोणच नाही.
हम्म.
नाही माझी माणसं नाही आजीची माणसं
गवत गवत तुझ्या गवत थांबते वाटत.
पलाल्या त्या. हा बघ झोप काढताय कशी गार्डन मध्ये मस्त आहे. वरती हनुमान टेकडीवर हनुमानजी दर्शन करायला जायला. कोलीवाडा धारावी नाही सायन कोळीवाडा. बाई बाई साईडला हो ग बाई. गाळ्यावर ना भाजीवालं बघ दादर पेक्षा इकडं भाजीची दुकानं बघ. मोबाईल कोण घेऊन घेऊन जायचा.
ஆ அதை கொடுத்து நான் பண்ணல.
काय भाजींची दुकानात बघ. चल बघून येऊ. पर बघायला काय जात आहे? भारी आहेत माणसापुरात. असं नाही. गणपती बाप्पा मोरया. काय गणपती आहेत बघ. मेट्रोन चाललो आम्ही, लिफ्ट मध्ये आहो. तर तिकीट घर माहित नाही, तर बघूया तिकीट किती भेटतंय. वडाळ्याला जायचं ना, वडाळ्याला. तर इकडे बघ, तिकडनंच येत आहे ती बघ. मेट्रो मुंबई मॉन्टोरा.
पण नंतर म्हणजे वडाला नाही पकडून टीशी.
आम्ही तर इथं ना पहिल्यांदा आम्ही आलो, विचारून काढलेलं तिकीट. वडाळ्याला जाल, अरे इथून वरती जा जाईल ग, वडाळ्यालाच जाईल.
पुढील स्थानक अगला स्टेशन अल्टॉप हिल यात्रियों.
नाही, मस्जिद आहे ते.
पुढील स्थानक आचार्य अत्रे नगर.
जाम हे असत. अरे ती गाडी येत नाही खाली जायचा. आई मजा आली तोरल ताईसोबत फिरायला. मेट्रोनी बसला आम्ही सायन कोळीवाडा, सायन कोलीवाड्यावरून बसला आणि वडाळ्याला उतरला. आता इथून आपल्या घरी तिकीट लागला का? दरवाजा खोला आहे राहशील तिथंच. एक दरवाजा खोलून एकच माणूस येऊ शकतो काय? तीन चार पाच तीन तास आम्ही आमच्यासाठी दिलो.
यांना काय काम धंदा नाही.
आज आम्ही तीन तास आमच्यासाठी जगलो, स्वतःसाठी ना. बरं वाटलं का नाही? मग कधी कधी असा स्वतःसाठी पण जगावा माणसाने, बरोबर का नाही?
हा.
मेट्रोनी फिरलो आणि मारुतीचं दर्शन करून आलो, शीतला देवीचं दर्शन केला का नाही का?